गुड मॉर्निंग गाईज, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही शाळेतील वर्गातील मित्रमैत्रिणी भेटणार आहोत. आम्ही एकत्र पहिली ते सातवीपर्यंत एकाच वर्गात होतो. तर आम्ही सगळ्यांनी मिळून गेट टुगेदर ठेवलेला आहे. तर आम्ही आता चाललो गेट टुगेदरला. तर आपण पाहूच माझ्या मैत्री मित्रमैत्रिणी कशा आहेत त्या, त्यांना जाऊन आपण भेटू तेव्हा. तर चला मग निघूया आमच्या गेट टुगेदरला. चला.
चला मग निघूया गाई. निघलेलं आहे, मग मी गाडी काढत आहे.
आम्ही गेट टुगेदरला निघालेलो.
चला मग जाऊया.
तुझ्याकडे गाड्या गाड्या लावलेल्या आहेत त्यांच्या,
काढता येईल ना आता दादाला बोलवायला.
म्हणून त्याला बोला तो उठला नाही.
चला पोहोचलो. थांब.
चल आलं का?
तुम्हाला
चल.
आता माझ्या पिशव्या बिशव्या येतील ना बाबा.
सँडलच घालणार.
शिवकर मार्गे आले ना.
हम्म. गाणी बंद कर, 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 कॉपीराईट लागेल.
विसरला. Welcome.
Aruna एक नंबर. हा वा वा सही. इकडे किचन आहे का? तिकडं पण मोठा असेल ना ग तुझं घर? इकडं बेडरूम आहे वाटतं. इकडं वॉशरूम आहे. हम्म, छानच आहे ग.
माझ्या मैत्रिणीचं घर
जा, जा, जा.
<laughs> खरोखर मस्तच आहे ग अरुणा.
मम्मा माझं
बघ किती मोठं आहे.
वाव. हे काय? हं?
बेडरूम आहे.
अजून वरती आहे. माझं पाय दुखले.
वरती टॅरेस असं, वरती नको,
वाव.
इकडे पण आहे. हां, बबडीचा माझा काम झाला.
गादी टाकते. ह्याची ह्याची मुलगी पण येते ना आपली संदेशची.
हां,
वाव.
आता हलायला नको, बस ना.
मी बसू? ओ ओ ओ ओ ओ जास्त वा.
बाल्कनी बघ.
बसायला
थांब, गादी टाकते बघ.
कोण नसतं ना
हम्म.
पण.
तिथून एंट्री केली तेव्हा वाटला ना एवढा भारी असेल हा.
हो, सगळ्यांना असं वाटतं की एंट्री केल्यावरती घर तेवढं नाही.
हा, मागून पण एंट्री केली ना आपण म्हणून.
नाही, पुढून पण एंट्री वाटत नाही, ते आत आल्यावर सगळं समजत.
हां, बबडीच्या माझा काम झाला. आता तो असता ना, आता भांडणं झाली असती.
माझं मी भांडायला येणारच आहे.
ओमकार
याची दर्शन आपलं संदेशची मुलगी.
बबडीचा फोटो काढतो. बबडीची मेकअप चालू झाले का?
नाही ग, बघत होतास.
मस्त आहे ना? चल खाली चल, मदत करायला आले.
स्टार्टिंगला आलो ना, देव बाप्पाचा व्हिडिओ आवडला.
केअरटेकर ठेवले असेल त्याने. केअरटेकर ठेवले असेल ना?
हो, केअरटेकर म्हणजे आमच्या ताईंकडे असेल.
हो का? किती स्वच्छ ठेवलं आहे पण.
हो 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 मी पण येऊन जाते अधूनमधून, पण त्या ठेवतातच इतके स्वच्छ.
हम्म, हां, मस्त, एक एक नंबर. सरबत तुला आवडला का घर? अरुणा झालं का?
हो का ग?
<laughs> व्हिडिओ चालले.
चालू आहे, चालू आहे. हाय.
हॅलो,
खोल खोल.
मी चालू करतेस का ग?
अगं तू.
दाखव का?
हो, चालू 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 असेल.
चालूच आहे.
बंद चालू नाही ठेवत का बंद?
कुठं ठेवू? खाली ठेवू?
आरशावाला आहे बघ.
खाली फ्रीज आहे.
हो, मी दिसतंय.
वरती असं
हा, ठेव ना.
हाय.
बस होईल नाही?
मग काय, किती जण येणार पाहिजे ग.
किती जण आहेत मग ते? हा,
ते दिसलं तर जास्त मजा येईल.
आज उपवास आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
आता थोडं नाही,
संकष्टी आहे ना सगळा.
बटाटे उकडत टाकू.
उघडत नाही हो.
थांब ना, थांब, पटकन निघालं.
निघाल.
मँगो आहे ना?
हम्म.
अरुणा मावशीने सगळं फ्रुट्स आणले.
ब्लॉग त्याच्यामुळे हे कैचीने काढतात.
हा, कट करीन तसा.
ठीक आहे, पार्टीची तयारी.
हा, आमची पार्टीची तयारी चालली. तू कॉन्टेंट दे.
हे आपलं थंड वगैरे.
खिचडी बनवायची ना तुम्ही?
हो, आज चतुर्थी आहे म्हणून खिचडीच बनवावी लागेल.
काय कशात तूप तुपात करते?
हा आहे आणि आम्ही हा आणलाय आणि आम्ही हा एक आणलाय आलूचे. अजून काय?
एवढं स्नॅक्स माहिती असं मी ना अजून डिश आणले असते.
तर गाईज, आता मम्मी बटाटे धुवत आहे.
बटाटे धुते मी. आम्ही खिचडी बनवणार आहोत उपवासासाठी.
हो.
आम्ही संकष्टीचा दिवस निवडला गेट टुगेदरसाठी. तर पाहूया आपण आमचा गेट टुगेदर कसा होणार आहे तो. आम्ही एन्जॉय करणार आहोत खूप.
हम्म.
अजून सगळी आली नाही. मी बरी छोटी आहेत ना म्हणून मी अख्खे टाकले.
हा,
असे लागेल हाताला.
नाही लागत नाही.
नको. ते इथे ग्लास आहेत तुझी भरपूर.
हो, सगळं भरपूर आहे. तर सगळ्या इथेच पार्टीला येतात.
हा, मस्त वाटत असेल ना म्हणून.
यांचे मित्र यांचे मित्र येतात, इथे काय काय आणतात, बनवतात, नाचतात, रात्रभर राहतात, सकाळी उठून पळतात.
नाही, बरं वाटत असेल तर
त्याच्यामुळे हा ते साबुदाणे आहेत.
काढू.
नको, मला ते भाजून मिरची भाजायचे
शेंगदाणे पण उकडायला लागतात का? पूट करायची आहे?
हे
भाजायचे
हा,
शेंगदाणे.
भाजले.
म्हणजे पूट टाकायची आहे का?
कूट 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 भाजून कूट टाकायचं.
एवढे लागते.
हल्ली खाणार आहे. तर आता मी सगळे खायचं. यम्मी आहे खूप. तुम्ही पण खायला या गाईज.
आम्ही सगळे गेट टुगेदरसाठी आलेलो, तर पाहूया आमचा गेट टुगेदर कसा होतोय तो.
आम्ही गेट टुगेदरसाठी एकत्र जमलेलो आहोत मित्रमैत्रिणी. आम्ही पहिले हा बालपण पंचवीस वर्षानंतर आणि आम्हाला आम्ही पहिली ते सातवीपर्यंत एकत्र होतो. तर आता आपण पाहूया, सगळ्यांची मी ओळख करून देते. ही माझी मैत्रीण दर्शना, बेस्ट फ्रेंड. आम्ही लहानपणापासून एकत्र असतो. हा अशोक, हा नवनाथ, सॉरी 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 महेंद्र, एवढ्या वर्षातून भेटलं ना म्हणून विसरलो. हा महेंद्र, हा नवनाथ आणि सुनील, दर्शन, ही दर्शनची मुलगी आणि ही अशोकची मुलगी अरुणा.
आणि मी अरुणा. आणि मी तर माहितीच आहे.
हा, आमची ही संदेशची मुलगी काय तुझं नाव?
भार्गवी, भार्गवी.
भार्गवी. हा संदेश आणि छोटी मुलगी.
ही सारंगी.
हा हॅलो कर.
हॅलो कर.
आणि सुवर्ण सगळ्यात टप्पू होती.
हा मी डब्बू लावतो. हे मी डब्बू होतो ना हो, मी हुशार होती वर्गात. माझी
बाई सांगायचं ना, एक साथ नमस्ते करा सुवर्ण आल्यावर.
नाही, हुशार होती हा मी.
हा लेट यायची ना.
या हे मुद्दामून बोलतात, मुद्दामून,
म्हणून तर जास्ती वागत नाही का रे?
ते हे बघ, हिला सविताला बोलावलं बोलावलं पाठवते.
म्हणून माझी इंग्लिश कमी आहे. ए माझ्या पोरांनी बघितलं ना आता अभ्यास करायचं सोडून देईल.
तिला घरी बोलवायला जायचं.
त्याला मी सांगते मी हुशार होतो. ए पण चौथा पाचवा नंबर यायचा माझा वर्गात. ए नाही का तुझ्या
सविताला
पहिला यायचं वाटतं, पहिला यायचं ना, पहिलाच.
नंतर माझा नंबर नसतो असं किंवा असे असतं का करगोडा पोर.
अरे यांना स्पेशल नाही हे.
यांना खास त्या बाई घरी बोलवायला पाठवायचे.
हा, घरी बोलावलं पाठवते यांना.
हा झोपलेले असं.
हा, हे झोपलेलं घरी. इकडे शाळा भरून अर्धा झाला तरी हे घरी झोपल्यात.
ए आमची घरातले आहे. अशा प्रकारे आम्ही एन्जॉय करत असतो आणि आम्ही पंचवीस वर्षातून भेटलोय, त्यामुळे आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. आमच्या शाळेतल्या सगळ्या गप्पा गोष्टी झाल्या, शाळेतल्या आठवणी आम्ही सांगतो सगळे. हे सांगा ना प्रत्येकाची काय आठवण असेल ते सांग. संदेश काहीतरी आठवण ना आठवत का?
सुवर्ण
हे एक एक आठवण नंतर जेवल्यावर सांग, खाल्ल्यावर.
तो बघून आम्हाला ओळखत तरी.
हा काहीतरी आठव. एक तू खाली का बसलेस?
अशाच सगळ्या सगळ्या मुलं
शाळेत बसल्यासारखं
<laughs> शाळे शाळेची पिले यायला पाहिजे म्हणून.
सगळ्यात
गेले तुम्ही कोण नाही गेले तुम्ही?
काय बोलतोस बोल.
कोणच नाही.
हॅलो.
प्रवीण एकटाच.
त्या डायरेक्ट ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीला गेले.
अरे,
प्रवीण प्रवीण हुशार होता. प्रवीण प्रवीण होता ना कॉलेजला?
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे आणि माझ्या मित्रांतर्फे.
मैत्रिणी मित्र मैत्रिणी तर
हा.
व्हिडिओ कॉल कर.
अॅनिव्हर्सरी होती.
अॅनिव्हर्सरी.
तो तिकडे राहिला, उरणला राहिला.
सचिनची Sachin
लग्नाचा वाढदिवस वेगळा आहे का?
anniversary anniversary happy anniversary.
हे बा, सर्व आहेत.
या का काय तुम्हाला?
Video call केलाय का? व्हिडिओ कॉल कर ना.
चालू नको करू.
अरे चालूच आहे, चालूच आहे.
शाळेच्या आठवणी, कारण तू पक्की लेट यायची.
उशिरा उठायचं म्हणजे माझ्यावर टार्गेट का? अरे काय काय माहितीये का, खिडकीच्या घालून लपून जायच्या.
अरे
बघ मला सॅल्यूट असायचं.
माझ्याकडे लाव कॅमेरा.
हा बोल.
आम्ही लेट आलो, मी आणि अ, फिरोज. तर अ, आपले ते कुठे पाटील सर कुठले होते महाराज ते?
जिराटकर जिराटकर.
जिराटकर.
जिराटकर ठाकूर ठाकूर होते.
ठाकूर ठाकूर सरांनी मला सोडला वरती आणि फिरोजला जाम मारलं माहिती आहे का? मला सोडला, मला तुझा आणि फिरोजला मारला.
फिरोजला मारलेला आठवतं मला. मला आठवत मारलं फिरोजला लय राग होता त्यांचा. अजून कोण काय?
आणि दोघं आम्ही दो- बाय- दो- आणि मी एकदा आम्ही गेलो, आम्ही असं फिरायला गेलो होतो. त्याला म्हटलं हे टॉयलेटला कुठे गेलं असेल? हा तर तुम्ही टॉयलेटला गेले का तिकडे बोलतो, तुम्हाला समजत नाही का बोलतो इथं टॉयलेट आहे, तुम्ही तिकडे गेले. तर आम्ही असं राऊंड मारायला गेलो नाही बोलतोय, आणि आम्हाला दोघांना जाम मारलं तेव्हा तुम्ही. त्यांनीच त्यांनीच ना काय नाव त्याचं नाव?
नाही फिरोज तेव्हा झालेला इश्यू झालेला तेव्हा वर्गात.
ठाकूर सर पण
मला तर ते शाळेला कोण आठवतं, बाई फक्त आठवतं.
सुनील बस ना.
आणि किती कॉलेज झाले, किती शाळा झाल्या? दोन शाळा, एक junior college, senior college.
Thakur सरांचा माहित आहे मेन समोरशी असं मंदिराजवळशी बघला तर कम्प्लीट दिसत.
अरे हा त्या मंदिरावर अडवलं एकदा मी आपला ते आहे ना पिंपळाचं झाड, तिथे मागे एक ती जागा होती बघ वरती अशी, तिथे जाऊन बसायची मुलं वगैरे.
ठाकूरचा प्रिन्सिपल होता आपल्याला. कुठे कुठे?
पिंपळाचं झाड आहे ते मंदिरासमोर, मागच्या साईडला जागा होती का बस जाऊन तिथे जाऊन मी बसलेलो असं, आणि काय माहित नाही आणि ठाकूर सरांनी पाहिलं मला, बोलवलं इकडे आणि असं इथे पकडून ना खेचून घेतलं आणि त्या मारलेलं मला.
हे सगळे का मार खाल्लाय वाटतं तुम्ही?
बंद कोणी मारला? बंद आम्ही एकदा बंद मारून एकदा आम्ही तलाव तलावरती गेलेलो आपल्या, मी आणि कोण होतो ते लक्षात नाही.
आम्ही नाही मार खाल्ला.
तेंडुलकर बाई पण तेच करायचं ना, पोटावर धरायच्या.
ते चिंचेवर पण जायचं तळावरच्या.
हा, ती फेमस होती, ती फेमसच होती.
पण त्या तेंडुलकर बाईंनी आपल्याला इंग्लिशची वाट लावली.
ना काय शिकवलं?
बेसची वाट लावली. त्या काय करायच्या, दोन्ही क्लास एकत्र बोलवायच्या आणि ज्या घरातल्या गप्पा स्टार्ट करायच्या त्या संपेपर्यंत माझी सून अशी, माझी सासू अशी, आणि आपलं इंग्लिश शिकायचं राहिलं, त्याच्यामुळे बेस सगळा गेला.
अरे त्या घरी ना दोनदा जाऊन झोपल्या होत्या अशा, एक तासाची सुट्टी असायची.
बाकी शाळेच्या आठवणी म्हणाल तर आमच्या ठाकूर
होय, पण इथं ना उजाड
ना, आपण तळावर पाणी वर्ग धुवायला.
ते ना आठवत मला. मला चिंच आणि पालवी हो दर्शनच द्यायचं वाटतं आम्हाला आणून ना ग. ती चिंच पडलेली होती बघ, चिंच पडलेली होती तळ्याच्या इकडं आपली, ती काय विमान लागून असं काय बोलत ना, विमान अं, बोलतात, ती पडलेली होती ना. हा. आहे का ती? आहे आहे का? मग ती ती आपल्याला सांगायची ना विमान टच होऊन गेला आणि ती पडलेली म्हणून, ती तिथं जायचं खायला, ते आठवतं मला.
कधी जाणार आहो?
पाटील पाटील
ए धन्य ती मराठी शाळा आमची.
बाई आपल्या सगळ्यांना मुलं आणि मुली लाईन आहे, त्यांनी कधी भेदभाव नाही केला.
हा नाही, आणि मारायचं असलं तरी बाई सगळ्यांना एकाच हा.
लाईन बाजूला अशा लाईन लावायच्या. त्याच्यामुळे मुलं मुली आपण एकत्र मित्रमैत्रिणी राहू शकतो.
आणि दादा आणि ताई, दादा आणि ताई. ब मध्ये बला होतं का? हा बला होतं वाटतं. हा फिरोज मी का?
याची मध्ये मध्ये
मी यायचो. मला मी तेच सांगतो, मला संगीताला आई हाक मारायची ना, ती लपून जायची खिडकीच्या घालून, म्हणजे हाक नको मारायला. मी लेट होत, माझ्या मुलं ती पण लेट ना असं. मा- दुसऱ्या वर्गातली होती, म्हणजे दुसऱ्या वर्गातली होती. नाही नाही, ती मागच्या वर्गात होती मला वाटतं. हा आप हा हा माझी बेस्ट फ्रेंड. हा हा माग मागच्या वर्गात होती ती.
तुला काढलं ते व्हिडिओ तिचा.
हा बर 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 बर, तीच तीच. अं, पालखीला पालखीला हम्म.
तेव्हा आम्ही आलो ना गावात.
मग फोन करायचा ना.
भंडा आला, गोवर्धनचा भंडा. पेपर चालू झाले, पंधरा मिनिटात पेपर टाकून जायचा घरी. पंधरा मिनिटात पेपर चालू, शाळेच्या आधी अर्धा पेपर व्हायचा. आणि मग रिझल्टच्या वेळेला दोन एक चार असा मार्क असायचा त्याला.
तो यो कुठला एल एल पाटील, पहिले हा, एल एल पाटील इथं आम्ही
सगळ्या
केश
त्यांनी काय केला, सर्वांचा पेपर केला, मी पासच आहे, मी पासच आहे आणि आम्ही पास झालो.
हा तुला व्हिडिओ पाठवू. हो, तुला मी बनवून
गोवर्धना उठ, गोवर्धनला बोलवला आणि फटाफट तांबा दिल्या. पहिले म्हणजे पेपरांत बाई पास पास लिहायला होता, मी काय मार्क तुला.
ऍपल, बनाना आणि काय
एवढं मोठं
वाटतं बरं.
ते एकदम अं, सुटला ना या.
हॅलो.
हे मला हसते.
रिअल चाललंय ते ग. आज आम्ही गेट टुगेदरसाठी अशी खाण्याची तयारी केलेली आहे. आम्ही गेट टुगेदरसाठी अशी खाण्याची तयारी केलेली आहे. आम्हाला म्हणजे दिवस नव्हता महत्त्वाचा, आम्हाला मिळणं महत्त्वाचं होतं आणि दुसऱ्यांना म्हणजे वेळेनुसार किंवा काही प्रॉब्लेम असतील म्हणून आम्ही हाच दिवस निवडला. त्यामुळे आज आमचा उपवासाच्या दिवशी गेट टुगेदर आहे, त्यामुळे सगळं स्नॅक्स उपवासाचा पल्लार आहे सगळं तुम्ही पाहू शकता.
खिचडी वगैरे खा ना प्रत्येकाने.
आम्हाला मिळणं महत्त्वाचं होतं. उपाशी राहिला बापडे, घे तुला काय पाहिजे ते.
तुला काय पाहिजे?
संपल्यावर परत घे.
अं, ते काय बोलतात ना ना खोबऱ्यासारखं लागत होता आंबा.
ए तुम्हाला घ्या
हा, आणि हिने काय म्हटलं काय ते आंबा म्हणजे
मस्त आहे.
घे बेटा.
आमरस काहीतरी करायचा. काय सांगलं पण तुम्ही तो दीपक गेलं ते आपण आंब्याचं.
लस्सी पण आहे. ती लस्सी पण पाहिजे का?
आम्रखंड.
लस्सी नंतर पिऊ, लास्ट एकदम.
अरे आम्ही आंबा आणलेला आहे सुशीतून, तू बोलतो आमरस
नाही.
पन्ना कधी नाही प्रश्न.
का काहीतरी करायचा. दीपकच्या इथं बघ एकदा आणलेलं,
पाणी हवं.
कच्चे काय
ए संदेश, बसू नको
कच्चे आंबा आणलेलं.
पन्ना बनवतात ना?
संदेश, बसू नको.
हा
हा काहीतरी बनव बोलतं.
तिला पाणी दे आणि हे सगळ्यांना दे.
कोणाचं सोड.
आणि आम्ही सोललं आंबा, ते बनवलं नुसतं आंबा आंबा पडायला लागलं.
ए कोणाला पाहिजे घ्या पटापट. चांगली चांगली बस दे पटापट चल.
हाताने आहे ना तो कसा वाटायचा बोलतो कच्चा, आणि नंतर फेकायला लागलं.
हातात आहे. नंतर घे.
घे ना घे ना.
घे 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 आपण घे.
माझं नाही आहे.
पाच मोबाईल सांग आठ तो बोला चांगला नाही मला काय तो.
जबरदस्त म्हणजे जास्त.
अरुणाने बनवलंय मस्त आम्रखंड ना,
काय बनवलं अरुणाने? चांगला बनवलाय
आमरस.
नाही आमरस आमरस
आमरस.
आमरस हा. आणि खिचडी पण अरुणानेच बनवलंय.
नाही नाही नाही, आम्ही सगळ्यांनी मिळून बनवलेली आहे. सुवर्णाचा सुवर्णानेही बनवलेली आहे ती.
नाही मी नाही बनवलं.
पहिला पिला
सुवर्णाचा मोठेपणा आहे तो, तो मला श्रेय देते.
हो बाबा. नाही तसं काय नाही, अरुणानेच
काय ते काय
आम्ही दोघींनी मिळून सगळं केलेलं आहे आणि
सगळे मिळून आम्ही गेट टुगेदरची तयारी केलेली आहे.
आणि मजा येते आम्हाला.
हा आम्ही एन्जॉय करतोय, पण आम्हाला तेवढ्या व्हिडिओ घेता येऊ शकत नाही, कारण आम्हाला
अरे तुम्ही ते सोडा ना, ना
चल चल घे.
ए पडतं पडतं.
हे पण घेऊ का तिकडे?
सगळ्याच वेळा व्हिडिओ घेता येत नाही, कारण आम्हाला पार्टी एन्जॉय पण करायची आहे. आणि थोडे थोडे व्हिडिओ आम्ही घेतोय, ते तुम्ही पहा.
जवळ आहे ना. ग्लासाशी एकत्र
ग्लासाचा फोटो काढायचा की आपला फोटो काढायचा आहे?
किती पोरा.
ग्लासाशी एकत्र.
अशा प्रकारे आमच्या शाळेतील गप्पा गोष्टी चालूच राहतील आणि तेवढ्या व्हिडिओ मी काढू शकत नाही, पण आम्ही खूप एन्जॉय करतोय पार्टी. जुन्या आठवणी म्हणजे निघाल्यात, आम्हाला खूप बरं वाटतंय. धन्य ती मराठी शाळा आमची. आम्ही सगळे एकत्र आलो, खरोखरच आम्हाला खूप आनंद वाटतोय. आमचा गेट टुगेदर आता संपत आलाय, आता आम्ही जायला निघणार आहोत थोड्या वेळात. हे बघ, हे खेळतात मस्तपैकी, रमल्यात खेळल्यात. स्वरूपाला नवीन मैत्रिणी भेटल्या. स्वरूपा नाव माहिती आहेत का त्यांची? नाव सांग ग तुझं. तुझं तुझं?
भार्गवी. निधी.
चला बाय. अशा प्रकारे आमची गेट टुगेदरची पार्टी संपलेली आहे. आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे, पण मी तेवढं तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करू शकली नाही. तर जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Bye guys, bye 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 करा, बाय.